नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ज्या टायमिंगला आपण कालवडी खरेदी करतो त्या टायमिंगला बाजारातून कालवडींवरती ॲक्टिव्हपणा असतो, टवटवीतपणा असतो, शायनिंग कालवडी असतात. म्हणजे बाजारातून ज्या टायमिंगला आपण कालवडी खरेदी करतो त्या टायमिंगला कालवडी शायनिंग मारत असतात, त्यांची स्किन जो असतो, जे कातडे असते ते शायनिंग मारत असते, टवटवीतपणा मोठ्या प्रमाणात असतो. पण त्याच कालवडी आपण घरी आणल्यानंतर एक 15 दिवसामध्ये त्यांचा शायनिंगपणा जातो, टवटवीतपणा पण जातो, वजनही कमी झालेलं दिसतं. असं का होतं, कधी विचार केला आहे का? मित्रांनो, हा मोठा स्कॅम आहे जो की शेतकऱ्याला समजत नाही, शेतकऱ्याला फसवलेलं समजत नाही आणि shetkari हा इथं फसला जातो. ज्या कालवडींची किंमत असते 10 ते 12 हजार, त्या कालवडी आपल्याला 30 ते 35 हजारात विकल्या जातात व्यापाऱ्यांकडून. व्यापाऱ्यांचा हा मोठा स्कॅम आहे जो की शेतकऱ्याला अजूनही समजलेला नाही आणि ते कशा प्रकारचा स्कॅम करतात किंवा कशा प्रकारची फसवणूक करतात ना, आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या कालवडी मार्केटमध्ये व्यापारी शेतकऱ्याकडून 8,000 10,000ला खरेदी करतात, तुम्ही कधी पण बघा व्यापारी काय करतात की गावोगावी फिरून किंवा गोट्यावरती फिरून कालवडी, खराब कालवडी विकत घेतात. आणि काय होतं की शेतकऱ्याला माहिती आहे की shetkari व्यवस्थितपणे कालवडी सांभाळ करत नाही. बरेच shetkari, 90% shetkari कालवडांची सांभाळ व्यवस्थितपणे करत नाही आणि कालवडांचं वजनही वाढत नसतं. त्यामुळं काय करतं की shetkari 6-8 हजार 7 हजाराला कालवडी विकून टाकतो. त्या कालवडी व्यापारी खरेदी करतात. एक 15 ते 20 दिवसात कालवडी कशा तयार करायच्या ह्या व्यापाऱ्यांना प्रॉपर माहीत असतं आणि ते काम करतात त्यांच्या घरच्या लेडीज लोक, बाया. तर काय कशा प्रकारे करतात मित्रांनो की ज्या टायमिंगला कालवडी घरी घेऊन जातात ना त्या टायमिंगला कंटिन्यू त्या कालवडींना धुण्याचं काम करतात, जोपर्यंत कालवड विकली जात नाही रोज धुण्याचं काम करतात. त्यामुळे काय होतं की त्यांच्या अंगावर असणारी घाण, त्यांच्या अंगावर असणारी गोचाड किंवा त्यांच्या अंगावर असणारी जी शायनिंग आहे ना ते आणण्याचं काम होतं येतं. मित्रांनो, काय होतं की जे घाण आहे, जे स्किनचा कलर, त्यांचा जे कातड्याचा कलर जे खराब झाला आहे, जो पांढरा कलर असेल तर काळा पडलेला असतो, तो कलर आणण्याचं काम ह्या घरच्या लेडीज लोक करतात. रोज साबण लावून त्यांना धुवायचं. यामुळं काय होतं की त्या कालवडींचा कलर हा प्रॉपर तयार होतो. तुम्ही मार्केटमध्ये जावा, कालवडींना एकही शान लागलेलं नसतं कुठंच, त्यांच्या शेपटाला शान लागलेलं नसतं, त्यांच्या पायांना शान लागलेलं नसतं. कारण मित्रांनो, त्या कालवडी डेली रोज धुतलेल्या असतात, त्यामुळे त्यांच्या अंगावर शायनिंगपणा आलेला असतो. हे झालं एक नंबर मित्रांनो. दुसरं असतं की त्यांना प्रॉपर खुराक, त्यांना 8 ते 15 दिवस मित्रांनो प्रॉपर खुराक दिलेला असतो. यामुळे काय होतं की त्यांचं पोट भरतं आणि टवटवीतपणा, शायनिंगपणा येतो. त्यांना 3 टाईम 4 टाईम हे गवत दिलं असतं आणि त्या लेडीज तुम्ही बघत जावा की ह्या गवतावल्या कालवडी असतात. एक 15 ते 20 दिवस त्यांना प्रॉपर खुराक दिलेला असतं, गवत दिलेलं असतं चांगल्या प्रकारचं, जे की शेतकऱ्याकडे भेटत नाही आपल्या. आपण काय करतो की गिनी गवत असू द्या, वाळं मकवान असू द्या, हे अशा प्रकारचे आपले खुराक असतात. पण त्यांचं खुराक असतं की गवत, जेणेकरून काय होतं की त्या कालवडी फुगल्या जातात. कधी पण बघा गवतावल्या कालवडी कशा असतात, एकदम टमटमीत असतात, आपल्याला माहिती आहे.
आणि ह्या कालवडी 15 ते 20 दिवसानंतर मार्केटमध्ये आणल्या जातात विकायला, म्हणजे की तयार झालेल्या असतात. आणि त्या कालवडी ज्या व्यापाऱ्यानं 8 ते 10 हजारात खरेदी केलेल्या असतात, त्या कालवडी 30 ते 35 हजार रुपयाला व्यापारी सहज विकतो आणि त्याच कालवडी शेतकरी परत घेतो 30 हजाराला. पण त्या कालवडी ज्या टायमिंगला आपण घरी आणतो ना मित्रांनो, त्या टायमिंगला त्यांचं वजनही कमी होतं, शायनिंगपणा पण जातो, कारण त्यांना त्या प्रकारचा खुराक कधीच भेटत नाही शेतकऱ्याच्या घरी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.